अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी सांगतात, जर मनुष्याने मनुष्याची किंमत वाढावी यासाठी 18 गुप्त नियम आहेत. पहिली म्हणजे चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालावे. नंबर 2, बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलावे. नंबर 3, आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होणार नाही. नंबर 4, स्वतःला हमेशा कार्यरत किंवा कार्यात मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या व्यक्तींना हमेशा समाजाकडून नकारले जाते. नंबर 5, प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. नंबर 6, प्रत्येक वेळी असे काम करा जी इतर लोक करू शकत नाहीत. नंबर 7, एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर लाज सोडून पुन्हा पुन्हा समजून घ्या. नंबर 8, जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. नंबर 9, आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीच कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील. नंबर 10, आपल्या आवाजात थोडा गोडवा आणा, विनाकारण बोलू नका, गरज असेल तरच बोला. असे केल्याने लोक आपल्याला इज्जत देतील. नंबर 11, स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. प्रत्येक वेळी. नंबर 12, प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. नंबर 13, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. नंबर 14, जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही वेळ द्या. नंबर 15, तुमचे प्रॉब्लेम दुसऱ्याला सांगू नका. दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये इंटरेस्ट असेलच असे नाही. नंबर 16, सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्याच्या चांगल्या कामाची प्रशंसा जरूर करा. नंबर 17, आपल्या शब्दावर कायम राहा. आपण दिलेला शब्द पाळा. पर्सनॅलिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. नंबर 18, आपल्या कार्यात हमेशा पुढे राहा. आपल्या कार्यात हमेशा एक्सपर्ट बना. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. आपले आयुष्य बदलण्यासाठी हे 18 नियम आयुष्यात नेहमी पाळा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्यामध्येही बदल होईल. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.